दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला रात्री दोन वाजेच्या सुमारास फिर्यादी हौसाबाई कोंडाजी राहींज या त्यांच्या घरामध्ये झोपलेल्या असताना फिर्यादीस उठता बसता येत नसल्याने फिर्यादीची सून इंदुबाई हिनं घरास बाहेरून कुलूप लावले होते. त्यानंतर कोणीतरी अज्ञात दोन चोरट्यांनी फिर्यादी झोपलेल्या घराचे कुलूप बाहेरून तोडून घरात येऊन जीवे ठार मारण्याची धमकी देऊन फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम चोरून नेली. सदर घरफोडीच्या घटनेबाबत पारनेर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरील नमूद सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार अतुल लोटके, गणेश लोंढे, फुरकान शेख, सोमनाथ सांबरे, सागर ससाणे, रोहित येमूल, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, मनोज साखरे, प्रशांत राठोड, चालक अरुण मोरे यांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपींचे तांत्रिक विश्लेषण आणि व्यावसायिक कौशल्य आधारे शोध घेत असताना दिनांक तीस नोव्हेंबरला माहिती मिळाली की सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील गुन्हेगार गणेश रमेश काकडे याने त्याच्या साथीदारांसह केला असून तो सध्या नेप्ती नाका परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्यानं पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून थांबले असता त्या शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता गणेश रमेश काकडे असे असल्याचे सांगितले. त्या सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता गुन्ह्यात मी आणि माझे साथीदार अक्षय उर्फ सोन्या अर्पण भोसले, गंड्या अर्पण भोसले अशांनी मिळून केले असल्याचे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता आरोपीच्या सांगण्याप्रमाणे सोन्याच्या धातूचे मणी, कानातील कुडके, सोन्याची नथ असा एकूण बासष्ट हजार नऊशे छप्पन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपी गणेश रमेश काकडे याच्याकडे आणखीन विचारपूस केली असता त्याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून यापूर्वीही अनेक गुन्हे केल्याची कबुली दिली. ताब्यातील आरोपी आणि जप्त मुद्देमाल पारनेर पोलीस ठाण्यात गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आला असून पुढील तपास पारनेर पोलीस स्टेशन करत आहेत.